नमस्कार मंडळी, तर आपण ऐकणार आहोत फक्त आणि फक्त नवरा बायको Comedy. तुझ्याशी लग्न करून मी फार मोठी चूक केली, तो म्हणाला. पण मी काही तुझ्या पाठीमागे लागले नव्हते, ती ठसक्यात म्हणाली. तो, बरोबर आहे, सापळा कधी उंदराच्या मागे लागतो का? बायको म्हणाली, किचनमधून लोणच्याची बरणी घेऊन या. नवरा म्हणाला, मला कुठे सापडत नाहीये. बायको, मी तुम्हाला चांगली ओळखून आहे. तुम्ही आंधळे आणि कामचुकार आहात. मी अगोदरच घेऊन आले. यम, मित्रा मी आलोय. नवरा, पण मी तर फिट आहे. यम, तू मोबाईल घरी विसरला आहेस. लॉक न करता तुझी बायको आत्ता उघडून पाहत आहे. नवरा, चल निघूया मग. ते पती पत्नी आदर्श आहेत, ज्यामध्ये पती पत्नीला दुःखी पाहू शकत नाही आणि पत्नी पतीला आनंदी पाहू शकत नाही. आपल्या बायकोसोबत कधीही खोटे बोलू नका, कारण ती तुम्हाला तेच विचारते जे तिला आधीच माहीत असते. नवरा, पुरुष एका दिवसाला 15,000 शब्द बोलतात तर बायका दिवसाला 30,000 शब्द बोलतात. बायको, कारण तुम्हा पुरुषांना प्रत्येक गोष्ट दोनदा सांगावी लागते. नवरा, काय? हेच की तुम्हाला एकदा सांगितले की ऐकू येत नाही, म्हणून दोनदा सांगावे लागते. प्रत्येक चिडलेल्या स्त्रीमागे मी काय केले असे बोलणारा एक पुरुष असतो. बायको, आज मी पहिल्यांदा तुमच्याकडे काही मागत आहे. नवरा, अगं कालच नवीन साडी घेऊन दिली. बायको, मी आज म्हणाले आहे, नीट ऐकत जा जरा.
<laughs> No, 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 no.
बायको, अहो उठा ना, 8 वाजलेत. नवरा, आज काही झोप मोडत नाहीये, असं काही सांग ना की डोळे उघडतील. बायको, तुम्ही काल रात्री ज्या पूजा नावाच्या मुलीला चॅटिंग करत होता ना, ती माझीच फेक आयडी आहे. आत्ता नवरा हॉस्पिटलमध्ये आहे, त्याचे डोळे अजूनही उघडले नाहीत. नवरा, जर मी नेता झालो ना तर अख्खं शहरच बदलून टाकीन. जर मुख्यमंत्री झालो तर ना पूर्ण राज्याला बदलून टाकील आणि जर मी पंतप्रधान झालो तर अख्खा देशाला बदलून टाकीन. बायको, कवापासून बडबड चालवली या दारू ढोसून, हे बदलीन ते बदलीन, लुंगी बदल समजून साडी नेसून फिरू लागलाय, ती पहिली बदला.
बायको, अहो तुम्हाला माझ्यात सर्वात जास्त काय आवडतं? नवरा, जेव्हा तू झोपतेस. बायको, ते का? नवरा, कारण तेव्हा पूर्ण घर सायलेंट मोड चाललं असतं. नवरा, जग सुंदर आहे, काय पूर्ण दिवस इंटरनेटवर जग सुंदर आहे, काय पूर्ण दिवस इंटरनेटवर घालवता? या व्यतिरिक्त पण एक सुंदर जग आहे, ते बघ. बायको, लिंक पाठवा. बायको, आज मी फक्त सॅलड खाणार. नवरा, छान. बायको, सॅलडसोबत पोळी, भाजी, वरण, भात. नवरा, हे काय? बायको, सॅलडला सपोर्ट सिस्टीम. बायको, तुम्ही श्रीमंत व्हा ना प्लीज, म्हणजे मग आपल्याकडे बंगला, गाडी, नोकर चाकर येतील. नवरा, श्रीमंत झाल्यावर पोरी माझ्या मागे लागतील, तुला दोन तीन सवत पण येतील, मग ते चालेल का? बायको, अजिबात नाही. तुम्ही भिकारचोटच राहा, अजून भिकारी व्हा, पण श्रीमंत होऊ नका.
<laughs> No, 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 no.
मित्र, घरी भांडण झालं तर काय करतोस? नवरा, तीन स्टेप्स. मित्र, कोणत्या? नवरा, शांत राहतो, बायकोला सॉरी म्हणतो, तरीही चूक माझीच असते. मित्र, मग लग्न कशाला केलंस? नवरा, Comedy लाईफ जगायला. बायको, माझ्या बोलण्यात लॉजिक असतं. नवरा, हो. बायको, मग तुम्ही का गप्प? नवरा, कारण लॉजिकला उत्तर नसतं. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.